आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा तालुक्यातील हिडिंबा देवीचा यात्रोत्सव उत्साहात. हिडिंबा देवी भाविकांचे आराध्य दैवत म्हणून ओळखले जाते. तळोदा शहरापासून 8 किलोमीटर अंतरावर हिडिंबा वनात हिडिंबा देवीचे ऐतिहासिक प्रसिद्ध मंदिर आहे. पांडव अज्ञातवासात असताना सातपुड्याच्या घनदाट जंगलात वास्तव्याला असल्याचा उल्लेख आढळून येते. सातपुड्याच्या पर्वतरांगेतील अश्वस्थामाच्या शिखरावर भीमकुंड या ठिकाणी भीमाने आंघोळ केली. ते स्थळ शूलपाणेश्वर मंदिरातील पांडवांचे वास्तव्य आधी अनेक बाबी या परिसरात महाभारताच्या पाऊलखुणा सांगून जातात. पांडव जंगलात अज्ञातवासात असताना हिडिंबसूर दानव क्षत्रिय राजा यांची कन्या हिडिंबा यांचे वनात भेट झाली. या भेटीत दोघांच्या मनात प्रेम भावना निर्माण होऊन त्यांचा विवाह झाला. या वनाला अस्तित्वात असताना हिडिंबा वन असे नाव पडले. या वनात ऐतिहासिक हिडिंबा देवीचे मंदिर आहे. या परिसरातील नागरिक हिडिंबा देवी आराध्य दैवत मानले जाते. मंदिरात मनोभावे आजही पूजा अर्चा करतात. आपल्या मनातील इच्छा देवीपुढे व्यक्त करून नवस करतात. भाविकांची मनोरथ पूर्ण होतात असे मानले जात असल्याने मोठ्या प्रमाणात भाविक हिडिंबा देवी मंदिरात नेहमी दर्शनासाठी येत असतात. या परिसरात सुंदर रोपवन तयार केले असल्याने हा परिसर निसर्गरम्य बनला आहे. भारतात फक्त दोन ठिकाणी हिडिंबा देवीचे मंदिर आहे. हे विशेष तळोदा तालुक्यात रोझवा गावाजवळ हिडिंबा वनात तर दुसरे हिमाचल प्रदेशात मनाली घाटीत आहे. कुलू मनाली येथे हिडिंबा देवीचे लाकडी मंदिर आहे. मूर्ती ही लाकडाची आहे. तर तळोदा तालुक्यात प्राचीन हिडिंबा देवीची शिलाची मूर्ती असून संगमरवरी मूर्ती स्थापना आहे. कुलू मनाली घाटीत हिडिंबाला देवी मानण्यात येते. या मंदिरात दरवर्षी मोठा यात्रा उत्सव साजरा करण्यात येतो. हिडिंबा येथे मंदिर परिसरात आजूबाजूच्या परिसरातील भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. हाडंबा परिसरात मोठे घनदाट जंगल होते. सन 1938च्या पूर्वी या वनात हिडिंबा देवीचा शिलाकोण या वनात आढळला. सन 1953वा छोटेसे मंदिर नंतर सन 1994वा हिडिंबा देवीची मूर्ती जीर्णोद्धार करत नागरिकांचे आराध्य दैवत म्हणून उदयास आले. हिडिंबा देवीची कैलासवासी श्री श्यामादादा महाराज यांनी सेवा बजावली. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश राज्यातील भाविकांनी मदतीने मंदिर तयार झाले. पौष पौर्णिमाला परिसरातील गावकऱ्यांच्या मदतीने गेल्या अनेक वर्षापासून 3 दिवस यात्रा भरते. छोटे मोठे व्यावसायिक आपली दुकाने, खेळणी, विविध शृंगार, पाळणे आदी दुकाने थाटतात. 2 दिवस सोंगाड्या पार्टीचे कार्यक्रम आयोजन होत असतात. हिडिंबा देवी मंदिराचा तीर्थक्षेत्र योजनेत समावेश करत व परिसराचा विकास व्हावा अशी अपेक्षा भाविकाकडून.